अकोल्याच्या बाळापूर तालुक्यातील बल्हाडी गावात मूलभूत नागरी सुविधांचा गंभीर अभाव असून गावातील रस्त्यांची दुरावस्था, सांडपाण्याचा निचरा नसल्याने रस्त्यावर घाण पाणी वाहत आहे. त्यामुळे ठिकठिकाणी चिखल आणि डबक्यांमुळे डासांचा उपद्रव वाढला असून आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. दरम्यान ग्रामपंचायत चिंचोली गणू अंतर्गत येणाऱ्या या गावाची लोकसंख्या सुमारे 700 आहे. शासनाकडून निधी मिळूनही कोणतीही सुविधा नाही याचा संताप व्यक्त करत ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय.
गाव बल्हाडी, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला, गड ग्रामपंचायत चिंचोली गणू. आमच्या बल्हाडी गावामध्ये पाण्याची खूप टंचाई चालू आहे. एवढा पावसाळा असून सनी तरी टंचाई चालू आहे. आमच्या एका हातपंपावर 700 लोकसंख्या असून पूर्ण जंतू व्हायला आहे, घाणीचे साम्राज्य व्हायला आहे गावात. जल मिशन योजनेअंतर्गत विहिरीचे काम व्हायला आहे, पण टाकीचे अर्ध टाकी अजून झालेली नाही आहे. किडनीचे आजार वाढत आहे जास्त, खूप बिमारी चालू आहे आमच्या गावात. तरी शासनाने याची दखल घ्यावी. फक्त आश्वासन देऊन उपयोग करू नका, नाहीतर आम्ही 15 ऑगस्ट दिवशी उपोषण ठोकणार आहेत जिल्हाधिकारी कार्यालय इथे. तरी शासनाने याची दखल घ्यावी.